गुरु आनंद महिला प्रतिष्ठान बीड व प्रयास फाउंडेशन मुंबई यांच्या वतीने बीड शहरातील जिल्हा परिषद शाळेसाठी मोफत शालेय साहित्याचं वाटप. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची बीडतून थेट लाईव्ह. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेतून गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सीमा ओस्तवाल यांच्या संकल्पनेतून शिक्षण घेत असलेल्या शालेय विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम त्या गेल्या अनेक वर्षापासून घेत आहेत. या कार्यक्रमाला बीड शहरातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय साहित्याचा वापर हा विद्यार्थ्यांनी त्यांच्या शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी व अभ्यास करण्यासाठी करावा, असं आवाहन यावेळी करण्यात आलं. शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बीड येथील माजी उपशिक्षणाधिकारी मैनाताई बोराडे होत्या. तसेच प्रमुख अतिथी म्हणून बीड नगरपालिकेच्या माजी सभापती जयश्री विलास विधाते ह्या होत्या. शिक्षण विस्तार अधिकारी राजेंद्र खेडकर, केंद्रप्रमुख लक्ष्मीकांत अवढाळ, पंचायत समितीच्या उषा लोंढे, एकल महिला संघटनेच्या रुक्मिणी नागापुरे, राखीव दलाचे पोलीस निरीक्षक पी. पी. दलवाई, संतोष जायभये, दैनिक वादळ वार्ताचे कार्यकारी संपादक बालाजी जगतकर, सुजाता सावंत, दैनिक लोकभूमीचे केशव मुंडे, न्यूज 23 मराठीचे गणेश शिंदे, युवा दर्पण लाईव्हचे राजेंद्र तिडके, संतोष जायभये, सविता जैन, रवी धोंडगे, मुख्याध्यापक सुमित जोगदंड, कार्यक्रमाचे आयोजक समाजसेविका सीमा ओस्तवाल हे उपस्थित होते. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस सर्व मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून व पुष्प वाहून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करून करण्यात आली. हा कार्यक्रम जवळपास अनेक तास चालला. या कार्यक्रमातून चांगला संदेश विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न केला आहे. या कार्यक्रमाच्या आयोजिका सीमा ओस्तवाल यांनी काय प्रतिक्रिया दिली, ऐकूयात.
5 मिनिटं शांत बसायचं. बोलू ना मी? हो ना, 5 मिनिटं शांत बसायचं. सर्वप्रथम तर मी जे हे मेसचे जी ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली त्यांचे आभार मानते आणि त्यांना थोडीशी दिलगिरी व्यक्त करते की आपल्यामुळे थोडासा त्यांना त्रास झालेला आहे. सर, धन्यवाद बरं का, तुम्ही तिकडून होकार दिल्याबद्दल. आज इथं गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या कार्यक्रमाला आणि प्रयास फाउंडेशन यांच्या वतीने जो आज इथं आपल्याला शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम होत आहे, या कार्यक्रमाला म्हणजे मी मोजक्याच लोकांची नाव घेते, कारण सर्वच जण माझ्या परिवारातील सदस्य आहेत. पण तरीही आज इथं कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या आमच्या मोठ्या भगिनी मैनाताई आहेत, तसंच आपले विधातेताई आहेत, आमचे पत्रकार बंधू जगतकर सर आहेत, केशवजी मुंडे सर आहेत आणि विशेष म्हणजे ज्यांनी कार्यक्रमाला आवर्जून फॉलोअप घेतला असे आमचे सुमितजी जोगदंड सर आणि आपले खेडकर सर. म्हणजे विद्यार्थ्यांना मी सांगेन की मंचावर बसलेले किंवा आपल्या शाळेतील सर्व शिक्षक माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. तर आपण सर्वांनी या मान्यवरांसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, तसंच लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आहे. तसंच आज आपण इथं ज्यांना मान देतो अशा आपल्या शिक्षणाच्या सावित्रीबाई फुले आहेत, माता सरस्वती ज्यांचं आपण पूजन करतो, या सर्वांना मी अभिवादन करते, प्रणाम करते. फक्त 5 मिनिटं शांत बसायचं, मला तुम्हालाच बोलायचंय. बोलू की नको? बोलू ना, फक्त 5 मिनिटं शांत बसा. आता इथं बसलेले विद्यार्थी की आपल्यापैकी किती जण मोबाईल वापरतात? मोबाईल किती जण वापरतात? <laughs> सर असं नका म्हणू, सगळेच वेळा भेटणार, पण किती जण वापरतात? सगळेच वापरतात ना? आणि वापरतात, मला माहिती आहे, हात जरी खाली असले तरी सगळे वापरतात. तर मला तुम्ही सांगा, याच्यात बसलेले किती जण गेम खेळतात त्याच्यात? सगळेच खेळतात ना? तर विद्यार्थ्यांना माहिती का, लॉकडाऊन मध्ये जेव्हा शाळेत आपल्याला जाता येत नव्हतं, हा, तर तेव्हा शासनाने आपल्याला घरी बसून अभ्यास करण्यासाठी ऑनलाईन शिक्षण पद्धती सुरू केली होती, केली होती ना? मग त्याचा वापर आपण कशासाठी करायला पाहिजे? अभ्यासासाठी. सर, मी आता काल परवा दिवशी टीव्ही मध्ये बातमी बघितली की कुठलं तरी एक गेम आहे आणि त्या गेम मध्ये टास्क पूर्ण करण्यासाठी छोटे छोटे मुलं, म्हणजे मला वाटतं दिल्लीचे का कुठलचे तरी होते, आणि सलमान खानला भेटायला मुंबईला आले ते छोटे छोटे मुलं. म्हणजे अशा प्रकारचे जे गेम आहेत ना विद्यार्थ्यांना, की ज्यामध्ये तुम्हाला टास्क दिलं जातं, तर मला वाटतं की त्याच्यासाठी तुम्ही त्याच्यात वेळ न घालता आपल्या अभ्यासामध्ये वेळ घेतला पाहिजे, बरोबर आहे ना? तर आजपासून तुम्ही गेम खेळणार का? खरंच ना? मी तुमचा मोबाईल चेक करेल घरी येऊन, बरोबर? तर तुमच्या इथे शाळेमध्ये जसे सुमित सर आहेत किंवा बाकीचे जे सर आहेत ते तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने शिकवतात आणि सर जे शिकवतात त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊन अभ्यास केला पाहिजे, बरोबर? आज तुम्ही मला सांगा, तुम्ही मला सगळेजण ओळखता का? माझं नाव काय आहे? बरोबर आहे, सीमा मॅडम ना? तर तुम्ही मला सीमा ताई म्हणायचं, काय म्हणायचं? माझं आडनाव जर अवघड आहे, उस्ताद लक्षात राहिलं तर ठीक आहे, नाही राहिलं तरी काही अडचण नाही. पण इथं मंचावर बसलेले मान्यवर जे आहेत तर त्यांना मी विशेष करून सांगते की मला असं वाटतं बरं का की आपलं बॅनरवर नाव असणं किंवा असणं ते फार महत्वाचं नाहीये. आपल्या कामातून आपण प्रत्येक व्यक्तीच्या मनात जागा निर्माण केली पाहिजे. म्हणजे मी एक छोटंसं उदाहरण सांगेल सर, की मग असेच आमचे रेग्युलरलीच कार्यक्रम चालतात आणि एका कार्यक्रमामध्ये आमच्या बॅनरमध्ये म्हणजे एका व्यक्तीच्या नावामध्ये कुठं ई पाहिजे होतं तर य झालं होतं किंवा धा पाहिजे होतं तर ध झालं होतं. तर आम्ही ते बॅनर तीनदा चेंज केले. तीनदा बॅनर चेंज करूनही त्या व्यक्तीने कार्यक्रमाला उपस्थिती लावली नाही. म्हणजे असेही काही आहेत आणि बरेच जण असे आहेत की ज्यांचं बॅनरवर नाव नसतं, पण त्यांचं मन एवढं मोठं असतं की ते लोक ह्या कार्यक्रमाला उपस्थिती लावतात. म्हणजे माझं म्हणणं असं आहे की तुमचं नाव असो किंवा नसो, फक्त तुम्ही जर तिथे गेलात तर तुमची प्रतिमा अधिक उंचावते. म्हणून विद्यार्थ्यांना तुम्ही माझं नाव लक्षात ठेवलं त्याच्याबद्दल मी तुमची आभारी आहे. आणि या वह्या कुणाच्या मार्फत मिळतात तुम्हाला? वह्यावर नाव काय आहे? सुमित सर, तुम्ही नका सांगू. अरे, काय नाव आहे? बरोबर. तुम्हाला आपण किती वर्षापासून वह्या देत होते? 3 वर्षापासून, बरोबर आहे. तर प्रयास फाउंडेशनचेही मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानते. आणि आज कार्यक्रमाला खूप जास्त वेळ झालेला आहे. बोलताना जर माझ्याकडून त्रुटी झाल्या तर मी त्या आपल्या सर्वांची माफी मागते, कारण आपल्या सर्व मंचावर जे बसले ते सर्व फार मोठे आहेत, आदरणीय आहेत, तर ते नक्कीच मला माफ करतील आणि माझे दोन शब्द संपवतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिष्ठान बीड यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रतिनिधी स्वरूपात पोलीस कॉलनीच्या शाळेच्या प्रांगणात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव, असं ठणकावून सांगणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. त्याचबरोबर स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असं सांगणारे लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी. त्याचबरोबर विद्येची देवता माता सावित्री यांना विनम्र अभिवादन करून आज अण्णाभाऊ साठेंची आपण जयंती साजरी करतो. बालमित्रांनो, तुम्ही जसे शाळेत आलात ना, तसंच त्यांच्या आई वडिलांनी त्यांना शाळेत घातलं होतं. पहिला दिवस होता, गेले, शिक्षणाचे धडे घेतले आणि आनंदाने घरी गेले. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा ते गेले ना, शाळेचा दुसरा दिवस होता, त्यावेळी कदाचित शिक्षणाचा तर काही तिथे विषय नसाल, पण मुळातच पहिल्या प्रवृत्तीचे असे अण्णाभाऊ होते. त्यांनी काहीतरी खोडी काढली असेल आणि त्यांनी खोडी काढली म्हणून त्यांच्या शिक्षकांनी त्यांना छडी फेकून मारली. बाल अण्णाभाऊला प्रश्न पडला, मला सरांनी येऊन मारली, धप्पा का मारला नाही किंवा गालाच थप्पड का मारली नाही, तर छडी फेकून का मारली? तात्कालीन समाज व्यवस्थेत अण्णाभाऊ ज्या मातंग समाजात जन्माला आलेले होते, तो समाज अस्पृश्य समजला जायचा.
आणि सरांनी जर जाऊन अण्णाभाऊंच्या पाठीत धपाटा घातला असता किंवा गालात चापट मारली असती, तर अण्णाभाऊचा स्पर्श त्या शिक्षकाला अमोल होता. त्याच्या आधीच्या काळात त्यांनी पौराणिक काळामध्ये एकलव्याने जेव्हा द्रोणाचार्याकडे धनुर्विद्येचं शिक्षण घेण्याची इच्छा प्रकट केली, तेव्हा त्यांनी त्याला नाकारलं आणि तेव्हाही त्या एकलव्याने द्रोणाचार्यांचा मातीचा पुतळा तयार केला आणि त्यांच्याकडून धनुर्विद्येचं शिक्षण घेतलं. पण आज काळ बदललेला आहे. जून महिन्यामध्ये साधारणतः शाळेमध्ये प्रवेश सुरू असतात आणि त्याच काळात या शाळेतील आमचे जोगदंड सर, आमच्या टाकरकर मॅडम, आमच्या तांदळे वहिनी घरी आले. ताई, आता जिल्हा परिषद शाळेमधून CBSEचा पॅटर्न राबवला जात आहे आणि आमचा पहिलीचा वर्ग आहे, त्यासाठी आम्हाला विद्यार्थी पाहिजे. म्हणजे एक काळ असा होता की गुरु तळागाळातील विद्यार्थ्यांना शिक्षण नाकारत होते आणि आज काळ एवढा बदललेला आहे की विद्यार्थ्यांच्या शोधामध्ये दारोदार आमचे हे शिक्षक बंधू फिरत असतात. तर आज जोरदार टाळ्यांनी आपल्याला ह्या शिक्षकांसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. घाव घालण्याचं काम आमच्या शिक्षकांनी केलेलं आहे आणि प्रत्येकच विद्यार्थ्याला हे शिक्षण भेटलं पाहिजे, कारण प्राथमिक शिक्षण हे प्रत्येक शिक्षक, प्रत्येक विद्यार्थ्याचा अधिकार आहे, तो त्यांना आपण प्राप्त करून दिलाच पाहिजे. जे अनुभव साठी जिल्हा परिषद शाळेत शिकले, त्या शिक्षकांनी मला स्पर्श केला नाही, मला मारलं, मला आपण छडी फेकून मारली, तर त्या शाळेत पण मी जाणार नाही. ही जी बंड प्रवृत्ती अण्णाभाऊंची होती, त्या अनुभवानंतर वडिलांबरोबर त्यांचं जन्मगाव वाटेगाव ते मुंबई आणि मुंबई ते रशिया असा त्यांनी प्रवास केला. जेव्हा ते मुंबईला गेले तेव्हा ते छोटे मोठे कामं करत होते, गिरणीमध्ये गिरणी कामगार म्हणून काम करत होते. आणि तेव्हाच त्यांचे एक नातेवाईक मुंबईत होते, ज्यांना थोडीफार अक्षर ओळख होती, त्यांचं प्राथमिक शिक्षण झालेलं होतं आणि अण्णाभाऊंना जी शिक्षणाची आवड होती, शिक्षणाची गोडी होती, त्यांना ती पूर्ण करायची होती. म्हणून त्या नातेवाईकामार्फत त्यांनी अगदी अ ब क ज ज्याला आपण म्हणतो अक्षर ओळख करून घेतली. आणि जेव्हा ते गिरणीमध्ये कामगार म्हणून काम करत होते, त्यांना एक असा कागद दिला जायचा. तो कागद कशा करता दिला जायचा बालमित्रांनो? तर आज किती कामगार हजर होते, त्यांनी किती काम केलं, किती माल शिल्लक आहे, किती माल पाठवलेला आहे, अशा कागदावर त्यांना जे जे वाटायचं, तत्कालीन समाज व्यवस्थेमध्ये त्यांच्या मनात प्रचंड चीड होती आणि मग त्यांना जे वाटायचं ते त्या कागदावर टिपून ठेवायचे, लिहून ठेवायचे आणि रिकाम्या वेळेत त्याची जुळवाजुळव करायची. असं करत करत त्यांनी कविता, पोवाडे, कवन, वगनाट्य हे तुमच्या थोडंसं कल्पनेच्या बाहेर सुद्धा कविता लिहायला सुरुवात केली आणि त्यांनी शिवाजी महाराजांवर पोवाडा सादर केला. तो पोवाडा आपल्या भारतात नाही सादर केला, तो रशियामध्ये सादर केला. रशिया हा एक देश आहे, त्या काळामध्ये रशियापर्यंत पोहोचणं एवढं सोपं नव्हतं. ज्या अण्णाभाऊंना शाळेपर्यंत पोहोचता नव्हतं आलं, ते अण्णाभाऊ रशियापर्यंत गेले आणि त्या रशियामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला आणि तेथील लोकांना सांगितलं, मी तर भारत देशातून आलो आहे, मी तर महाराष्ट्रातून आलो आहे, फक्त शिवाजी महाराजच्या महाराष्ट्रातून आलो आहे. सांगण्याचं तात्पर्य बालकांना एवढंच आहे की आज तुम्हाला शाळेच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या सुविधा मिळतात. एवढं चांगलं सर आता आमच्या खताळ सरांनी प्रास्ताविक केलं, अतिशय सुंदर प्रास्ताविक केलं. त्यांनी आपल्या राजकीय लोकांसारखं भाषण केलं नाही, तर आपल्यासमोर हे विद्यार्थी बसलेले आहेत आणि त्यांना आवडल, त्यांना रुचल, त्यांना पचल, समजल अशा शब्दात त्यांनी प्रास्ताविक केलं. त्यांनी विद्यार्थी त्यांची कविता सादर केली. ती कविता अशी सादर केली की त्यातून तुम्हाला साथ घातली, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने एक दिवस देणाऱ्याच्या हातच द्यावे. आणि तुम्हाला त्याची साथ घातलेली आहे की तुम्ही भविष्यात देणारे बना. आज सीमाताईंनी तुमच्यासाठी वह्या पुस्तकं आणलेली आहेत. तसंच भविष्यात तुम्हाला ज्यांना ज्यांना काही गरज आहे ती गरज भागवण्याची क्षमता तुम्हाला द्यावं. तुम्ही शिकून सवरून एवढा उच्च पदावर पोहोचावं की तुम्ही तुमचं घर कुटुंबच नाही तर समाजासाठी तरी आपण काही देणे लागतो. हे बीज आजच ह्या बालकांच्या मनामध्ये ह्या सरांनी पेरलेलं आहे. खरंच सर तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आज पाहायला गेलं तर सगळ्यात पालकांचा कल हा खाजगी संस्थांकडे असतो, खाजगी शाळेमध्ये असतो. त्यांना एक असा समज आहे की खाजगी शाळेमधून चांगलं शिक्षण दिलं जातं, तसं शिक्षण जिल्हा परिषद शाळेतून मिळत नाही. हो, त्यात काही सत्यता आहे. मग ते तशी परिस्थिती झाली होती, कारण जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचीच मुलं खाजगी शाळेमध्ये शिकायचे. मग सामान्याला प्रश्न पडायचा, त्यांच्या शाळेत चांगलं शिकवलं जातं तर त्यांची मुलं मग खाजगी शाळेमध्ये कसे काय? पण आता परिस्थिती बदललेली आहे. जोगदंड सरांसारख्या, आपल्या तांदळे ताईसारख्या, नागरकर मॅडमसारख्या, गुजर ताईसारख्या, भारती ताईसारख्या शिक्षिका सरबळ्या आहेत. आज आपण जेव्हा UPSC, MPSC परीक्षेचा निकाल स्वागत स्पर्धा परीक्षेचे, तर खाजगी शिक्षण संस्थेमधून शिकणाऱ्या विद्यार्थ्यापेक्षाही जास्त संख्या ही जिल्हा परिषदेतून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची असते. म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण शिक्षण घेतलं म्हणजे आपण कुठेतरी कमी आहोत असं मनात मुळीच आणायचं नाही. आणि आज ह्या विद्यार्थ्याचा तुम्ही जो पोशाख पाहिला, मला खूप आनंद वाटला. पूर्वी एक पोशाख असायचा, पांढरा शर्ट आणि फाटकी चड्डी, पण आता तो पोशाख बदललेला आहे. साधारणपणे 20-22 वर्षापूर्वी आपल्या बीडमध्ये प्रसिद्ध अशी सेंट्रल इंग्लिश स्कूल आहे, त्यांचा असा पोशाख असायचा. कदाचित त्या काळामध्ये जेव्हा पांढरे शर्ट आणि खाकी चड्डी घालून काही विद्यार्थी जायचे आणि मग रिक्षामधून, स्कूल बसमधून जाणारी अशा पोशाखातले विद्यार्थी व्हायचे, तेव्हा त्यांना असं वाटायचं, असा पोशाख रंगीबेरंगी आम्हाला का नाही? पण आज शासनानं ही त्यांच्या मनातली गरज ओळखली आणि ह्या पोशाखाचा रंग बदललेला आहे. बोलण्यासारखं खूप आहे, पण आजचा हा कार्यक्रम इथे उपस्थित असलेले सगळे प्रमुख अतिथी आणि आता पोलीस प्रशासनाचं हे सभागृह आहे, भोजनालय आहे, कदाचित त्यानंतर त्यांची भोजनाची वेळ असेल, त्यामुळे आपल्याला रिकामं करून द्यायचं आहे. त्यामुळे काळाचं आणि वेळेचं भान ठेवून आज या कार्यक्रमाला आपण मला इथं बोलवलं, बोलण्याची संधी दिली, विद्यार्थ्यांशी संवाद साधता आला, याबद्दल आयोजक समितीचं मी मनपूर्वक आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
सावित्रीमाईच्या प्रतिमेस अभिवादन करते आणि आपल्या पुढं 2च मिनिटामध्ये मी माझं म्हणणं संपवते. या व्यासपीठावरील रिस्पेक्टेड सगळे आदरणीय आहेत, कारण नाव घेतलं तर खूप लांबलचक यादी होईल. त्यामुळे माझे सर्व आदरणीय, माझ्या मैत्रिणी विद्याताई अतिशय सुंदर शब्दामध्ये त्यांनी त्यांचं स्पीच दिलेलं आहे. मी फक्त एकच म्हणेन की आदरणीय सीमाताई ज्या गेल्या वर्षीपासून आमच्या या चिमुकल्यांना साहित्याचं वाटप करतात, अतिशय त्यांची कौतुकास्पद हे काम आहे. परंतु आज 1 ऑगस्ट आहे आणि कदाचित माझ्या मते त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचं औचित्य साधून हा कार्यक्रम घेतला असावा असं मला वाटते. मी महामानवांच्या कार्याविषयी सांगणार नाही, कारण आदरणीय जयश्रीताईनं अतिशय मोलाचं मार्गदर्शन महामानवाच्या बद्दल केलेलं आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की या महामानवाचं कार्य या विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये या महामानवाच्या जयंत्या साजऱ्या झाल्या पाहिजेत. त्यांच्या कार्याचा आढावा मुलांना सांगितला पाहिजे, कारण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावर या देशातल्या 3 कोटी विद्यार्थी संशोधनाचं काम करत आहेत, PhDचं काम करत आहेत. आणि तुमच्या माहितीचं सांगते की MPSC आणि UPSC विद्यार्थी हे साहित्य वाचतात मॅडम. आणि एका विद्यार्थ्याने की जी कादंबरी फकीरा कादंबरी आहे, आवर्जून सर्वांना विनंती आहे माझ्या बांधवांना भगिनींना, फकीरा कादंबरी वाचा, की जी कादंबरी वाचून जो UPSCचा विद्यार्थी प्रेरित झाला आणि संघर्ष काय असतो आणि संघर्षामधून तापून सुलाखून निघून एक देशाचं सक्षम नागरिकत्व काय असतं हे फकीरांनी सांगितलेलं आहे. म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी ही फकीरा कादंबरी की जी महाराष्ट्र शासनाने सन्मानित केलेली आहे, ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जे महामानव आहेत, जे आमचे मार्गदर्शक आहेत, आमचे गुरु आहेत, त्यांच्या चरणी अर्पण केलेली आहे. म्हणून हे महामानवांचे तुम्ही जे जीवनचरित्र आहे त्या विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे, जयंती साजरी केली पाहिजे. प्रत्येक शाळेमध्ये या महामानवांचे फोटो असणं गरजेचं आहे. ही माझी सर्वांना कळकळीच्या आजच्या निमित्ताने विनंती आहे. राहिला प्रश्न सीमाताईंचा. ज्या सीमाताई आपल्या सामाजिक बांधिलकीमधून की हे पहा, आपण जन्माला आलो म्हणजे आपलं काहीतरी समाजाला देणं आहे, तसे आपण सगळे सुसंस्कृत आणि भक्कम आहोत, म्हणून आपण एकामेकाला काय दिलं पाहिजे असं काही नसतं. गरीब सुद्धा माणूस त्याच्यात जर इच्छाशक्ती दांडगी असेल तर तो कशातूनही कसाही मदत करतो. परंतु आपल्या सीमाताई ज्या आहेत त्यांना मी गेल्या वर्षीपासून पाहते आहे, आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेला अतिशय त्या मन भरून सहकार्य करत आहेत. सीमाताईंना एवढं सांगेन की माझ्या हे गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना आपण जे मदत करता त्या मदतीमधून आमचे मुलं शिक्षण घेत आहे, चांगल्या प्रकारे त्यांना स्टाफ सुद्धा चांगल्या प्रकारे शिकवत आहेत. तुम्ही जोगदंड सरांचं नाव घेतलं, कोळचट सरांनी अतिशय चांगलं प्रस्तावित केलं. अशा आमच्याकडे एक अशी फळी आहे शिक्षकांची की तुम्ही काही शिक्षकांचं ऐकत असाल अगोदर, तो काळ होता, प्रत्येक काळ असतो. आज माझा शिक्षक तन मन धनाने विद्यार्थ्याला चांगल्या पद्धतीने अध्ययनाच्या अध्यापन प्रक्रियेच्या वर्ग प्रक्रिया चांगल्या प्रकारे, प्रभावी प्रकारे, चांगल्या प्रकारे पार पाडत आहे. म्हणून आपण जे केलेलं सहकार्य आहे ते सहकार्य तुमचं सत्कारणी लागो ही मी सर्व महामानवाच्या चरणी प्रार्थना करते आणि थांबते. मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं त्या आयोजकाचं मी मनापासून धन्यवाद करते आणि सर्वांचं आभार व्यक्त करते. धन्यवाद.
व्यासपीठ, आदरणीय शिक्षक बंधू भगिनी आणि प्रिय विद्यार्थ्यांनो, उशीर झालेला आहे. प्रशासन, पोलीस प्रशासन आपल्या वाट बघते, आपण कधी रिकामा करावा हॉल. तर प्रिय विद्यार्थ्यांनो, जोगदंड सरांच्या अनेक संकल्पना आहेत शाळेसाठी. सुमेध जोगदंड सर त्यांनी शाळेसाठी एक ई लर्निंग वर्गखोली यासाठी शिक्षण विभागाकडे प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यामध्ये सर्व सुविधा असावी तुमच्यासाठी, तर त्या लवकरच उपलब्ध करण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. हे जर माझ्याकडे समग्र शिक्षाचा विभाग होता, त्यावेळेस जर आला असता तर आतापर्यंत आपली खोली तयार झाली असती, LED पण आला असता, वर्गखोल्यांना फरशी पण झाली असती. परंतु आता विलंब झालेला आहे, होईल, परंतु ह्या वर्षात आपण ते प्रयत्न करूयात आणि तुमच्यासाठी ज्या ज्या सुविधा पाहिजेत विद्यार्थ्यांसाठी त्या करण्याचा प्रयत्न सर करत आहेत. आपण सर्वजणांनी सहाय्य करावं, लोकसहभागही आपण मिळूयात. कारण ई लर्निंग करायचं म्हणजे त्याच्यामध्ये आपण दरेवाडीची जर एखादी खोली पाहून आला असाल तर त्या खोलीमध्ये सगळंच आलं पाहिजे. लेकरांना ग्रह, तारे, चंद्र, त्याचे उपयोग किंवा काय करतात ते तारे, आपल्याशी काय संबंध आहे आपला, ते सगळं त्यात कळालं पाहिजे त्या वर्गखोलीतून. अशा वर्गखोल्या बघून किंवा माझ्याकडे त्या हे पण आहे, त्याची माहिती पण आहे माझ्या मोबाईलमध्ये. तर आपण तशी एक वर्गखोली बनवूया, त्यासाठी सुमेध सरांना मदत करूया, हेल्प करूया. मी त्यांच्यासोबत आहे आणि हे लवकरच साध्य होईल एवढी मी त्यांना ग्वाही देते. माझे शब्द.